आज आपण एकदम मऊ लुसलुशीत असा हा आंब्याचा केक पाहणार आहोत. घरच्या साहित्यात तयार होतो, अगदी कमी पसाऱ्यामध्ये तयार होतो. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झालेली आहे आणि मुलांना मधल्या वेळेमध्ये काहीतरी चटरपटर खायचं असतं, त्यासाठीच आपण मैद्याचा वापर न करता अगदी सोप्यातला सोपा, तुम्ही याची जाळी पाहू शकता, मस्त आतून जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा तयार होतो. रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर एका मिक्सिंग जारमध्ये येथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक मोठा कोणताही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये साखर घालायची आहे. दोन हिरव्या वेलची यामध्ये घातलेल्या आहेत. तुम्ही व्हॅनिला एसेन्ससुद्धा यामध्ये घालू शकता आवडत असेल तर. त्यानंतर गव्हाचं पीठ येथे दोन ते तीन चमचे मी घेतलेलं आहे. पाव वाटी घेतलं तरी देखील चालेल. गव्हाचं पीठ यासाठी की आपला रव्याचा जो cake आहे तो कोरडा होणार नाही. तर आता हे मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. यामध्येच पाऊण वाटी आंब्याचा गर आपल्याला घालायचा आहे. आंब्याचा रससुद्धा तुम्ही येथे वापरू शकता. त्यानंतर तेल इथे मी घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि आता यामध्ये जसं लागल त्या पद्धतीने दूध घालायचं आहे. तर सुरुवातीला मी एक वाटी दूध घेतलेलं आहे, त्यामधील अर्धीच वाटी दूध यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सिंग जारमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे फिरवून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर एकूण मला इथे दीड वाटी दूध लागलेलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्त इथे लागू शकतं आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे आपल्याला साधारणतः एक पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवायचं आहे. कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनटं नक्कीच तुम्ही ठेवू शकता. तर आता आपण हे मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर साधारणतः एक पंधरा मिनिटानंतर या मिश्रणामध्ये एक चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा, हलकंसं एक दोन चमचे यामध्ये दूध घालायचं आहे, म्हणजे सोडा ॲक्टिवेट होईल. आणि आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला थोडंसं मिश्रण आळून येत असेल तर थोडंसं दूध आणखीन यामध्ये तुम्ही घालू शकता आणि केकचं जसं टेक्स्चर आहे त्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता एका केकच्या टीनला इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ आणि तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे cake खाली आपला लागणार नाही किंवा चिकटणार नाही. आणि आता हे जे मिश्रण आहे ते मिक्सिंग जारमधून डायरेक्ट जो आपला केकचा टीन आहे त्यामध्ये घालायचा आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. जास्त पसारा लागत नाही, अगदी कमी पसाऱ्यामध्ये एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं हे बॅटर तयार होतं आणि लगेचच केकच्या टीनमध्ये आपल्याला हे घालायचं आहे. तुमच्या आवडीचे वरून ड्रायफ्रूट्स घालू शकता, चेरीज घालू शकता किंवा तसासुद्धा cake तुम्ही हा बेक करू शकता. तर थोडेसे चेरी आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स यावर मी घालते.
हे सगळं करत असताना मी एक मोठं भांडं गॅसवर प्रीहीट होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. मोठ्या गॅसवर एक पाच मिनटं हे मी प्रीहीट करून घेतलेलं आहे भांडं. त्यानंतर हा जो केकचा टीन आहे तो यामध्ये ठेवून द्यायचा आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला एक पाच मिनटं मोठी ठेवायची. केकचा टीन ठेवल्यानंतर यावर झाकण ठेवायचं. एखादी जड वस्तूसुद्धा तुम्ही यावर ठेवू शकता. सुरुवातीला हाय फ्लेमवर एक पाच ते दहा मिनटं ठेवायची आणि त्यानंतरची पुढची मिनटं जी आहेत ती मीडियम गॅसवर ठेवायची आहेत. तर तुम्ही पाहू शकता एक चाळीस मिनटं cake छान असा मी बेक करून घेतलेला आहे आणि चाळीस मिनटानंतर मस्त आपला cake इथे हा तयार झालेला आहे. जास्त पसारा लागलेला नाही, कमी पसारामध्ये अगदी आपला हा फटाफट cake तयार होतो. तर थंड इथे cake झालेला आहे आणि आपण आता हा cake कट करून घेऊयात. सुरुवातीला चाकूच्या साहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात. कडा मोकळ्या करून झाल्यानंतर वरून अशा पद्धतीने हलकंसं टॅप करायचं, म्हणजे cake आपला अलगदपणे निघतो, जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपण केकमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही मैदा जर आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. तर गव्हाचं पीठ यासाठी वापरलं की जो रव्याचा cake आहे तो बऱ्याच वेळा काय होतं, कोरडा होण्याची शक्यता असतो आणि खाताना टोटरा भरल्यासारखं लागतं. तर हे होऊ नये यासाठी थोडंसं आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे की जेणेकरून छान असा मऊ लुसलुशीत आपला cake तयार होतो आणि मस्त जाळीदार असा तयार होतो. जसा आपल्याला बेकरीमध्ये भेटतो ना त्यापेक्षाही खूप सुंदर असा आपला हा cake तयार होतो. आणि तुम्ही पाहू शकता आतून किती छान सुंदर अशी जाळी पडलेली आहे. कमी पसाऱ्यामध्ये आणि घरगुती साहित्यामध्ये आरामात असा फटाफट आपला cake तयार होतो. आणि केकसाठी लागणारे जे काही साहित्य आहे ते आपले घरगुती ज्या वाट्या आहेत त्या वाटीच्या मापाने मी हे साहित्य दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आरामात हा cake बनवू शकता जर मेजरमेंट कप नसतील तर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका आणि हा सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे, त्यामुळे नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता आपला cake मस्त असा मऊ लुसलुशीत झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे. जितका वेळ प्रेस करेल तितका वेळेला पुन्हा बाउन्स होतो आणि अगदी आतून जाळीदार मऊ लुसलुशीत तयार होतो. जसा आपल्याला बेकरीमध्ये भेटतो ना त्याहूनही खूप सुंदर असा हा cake तयार होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर अशी जाळी सुटलेली आहे. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.